GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सरकारनं अतिशय महत्त्वपूर्ण अशा पाच घोषणा केलेल्या आहेत. कोणते ते पाच हे महत्त्वपूर्ण असे लाभ आहेत, कोणत्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ, पेन्शनधारकांना लाभ होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब, निवृत्त वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, महागाई भत्ता आणि महागाई सवलत डी ए डी आरमध्ये तीन टक्के वाढ. सणासुदीच्या हंगामापूर्वी केंद्र सरकारनं त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता डी ए आणि महागाई सवलत जी आहे डी आरमध्ये तीन टक्के वाढ जाहीर केलेली आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. या निर्णयाचा थेट फायदा अंदाजे एकोणपन्नास लाख सरकारी कर्मचारी आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना होईल. एकूण महागाई भत्ता आता पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्केपर्यंत वाढलेला आहे. याच धर्तीवर राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना सुद्धा तीन महागाई भत्ता वाढ जी आहे ती प्रस्तावित आहे. दुसरा महत्त्वपूर्ण लाभ म्हणजेच पंधरा वर्षानंतर सी जी एच एस दरामध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेअंतर्गत सी जी एस उपचार आणि वैद्यकीय पॅकेजच्या दरामध्ये सरकारनं मोठा बदल केलेला आहे. गेल्या पंधरा वर्षातील हा सर्वात मोठा बदल असल्याचं म्हटलं जात आहे. नवीन दर तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू झालेले आहेत आणि त्यांचा फायदा अंदाजे सेहेचाळीस लाख सी जी एस लाभार्थ्यांना होईल. नवीन दरामुळं अनेक वैद्यकीय प्रक्रियांचा खर्च कमी झालेला आहे, ज्यामुळं कर्मचारी आणि पेन्शनधारक या दोघांनाही दिलासा मिळालेला आहे. सरकारनं digital C G S card, online appointment system and cashless उपचार सुविधा देखील मजबूत केलेल्या आहेत. तिसरा महत्त्वपूर्ण म्हणजेच लाभ म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. अर्थ मंत्रालयाने अलीकडेच दोन हजार चोवीस पंचवीससाठी गट क आणि अ राजपत्रित गट ब कर्मचाऱ्यांना तीस दिवसांच्या पगारीइतका ॲड हॉक बोनस जो आहे तो देण्याचा आदेश जारी केलेला आहे. ही रक्कम सहा हजार नऊशे आठ सहा हजार नऊशे आठ निश्चित करण्यात आलेले आहे. एका वेगळ्या आदेशात दळणवळण मंत्रालयाच्या टपाल विभागानं जाहीर केलेले आहे की त्यांच्या कर्मचाऱ्यांना साठ दिवसांच्या पगाराइतका उत्पादकता संबंधित बोनस पी एल बी मिळेल. हा लाभ गट क कर्मचारी, मल्टीटास्किंग स्टाफ एम टी एस यांना लागू होणार आहे. चौथा महत्त्वपूर्ण लाभ म्हणजेच unified pension scheme U P एसमध्ये सुधारणा आणि अंतिम मुदत वाढवणं. सरकारनं नवीन unified pension scheme U P S अंतर्गत कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्ती आणि ग्रॅज्युएटी लाभ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही योजना कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन सिस्टीम एन पी एसपेक्षा जास्त स्थिरता आणि सुरक्षितता प्र प्रदान करणार आहे. सरकारनं यू पी एसमध्ये सामील होण्याची अंतिम मुदत तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवलेली आहे. ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लागू झाली आणि यानंतर ही योजना जी आहे ती निवडण्यासाठी आता मुदतवाढ करण्यात आलेली आहे. पेन्शनधारकांसाठी डिजिटल जीवन प्रमाणपत्र सुविधा हा पाचवा महत्त्वपूर्ण लाभ निर्गमित केलेला आहे. केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना आता दरवर्षी त्यांचं जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी बँकेत जाण्याची आवश्यकता नाही. सरकारने आता त्यांना डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करण्याचा पर्याय दिलेला आहे. पेन्शनधारक त्यांच्या घरी बसून त्यांचं मोबाईल फोन किंवा फेस ऑथेंटिकेशन ॲप्स वापरून प्रमाणपत्र सादर करू शकतात. ज्येष्ठ नागरिकांना बँकेच्या लांब रांगेपासून मुक्त करण्यासाठी ही सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी हे महत्त्वपूर्ण असे पाच लाभ अनुज्ञेय झालेले आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण अशी बातमी होती, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपले काही प्रश्न असेल नक्की कमेंट करा. धन्यवाद.